वक्तव्य वारंवार त्यांच्याकडून येत आहेत आणि त्यांचा आपण त्यांना पदावरून रिक्त केलं पाहिजे आणि चांगला कृषी मंत्री या राज्याला दिला पाहिजे, अशा पद्धतीचं निवेदन होतं. आणि त्यानंतर प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही सुनील तटकरे यांना पत्ते भेट दिले आणि त्यांना सांगितलं की त्या कृषी मंत्र्याला तुम्ही पदावरून काढा आणि बाकीचे लोक बाहेर निघून गेले. अर्ध्या तासाच्या नंतर सुनील तटकरे आणि त्यांनी सांभाळलेला एक गुंड सूरज चव्हाण आणि त्याच्यासोबत एक पंधरा वीस लोकांचं टोळकं यांच्यात काय कट रचला गेला आणि अर्ध्या निवेदन दिल्याच्या नंतर अर्ध्या तासाने येऊन माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक हल्ला होतो. त्यावेळी असं जाणवलं की आता आम्हाला जीवे मारण्याचाच यांच्याकडून प्रयत्न व्हायला लागलाय. परंतु बरीचशी मारहाण झाल्याच्या नंतर पोलीस काही वेळानंतर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमच्या आम्हाला त्यातून सोडवण्यात आलं. तिथून पुन्हा पोलीस स्टेशनला आम्हाला घेऊन जाण्यात आलं. आमच्यासोबत पोलिसांनी चुकीचा व्यवहार केला. मी म्हणलं मला उपचाराची गरज आहे, माझ्या छातीत आणि डोक्याला मार आहे, मला बोलतानाही दम लागतोय, मला अतिशय बेदम मारहाण झाले, मला अगोदर उपचार घेऊ द्या, बाकीची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा करू. त्यानंतर मी हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलमध्ये रात्री दोन अडीच वाजता त्यांनी येऊन माझा जबाब नोंदवला. त्या जबाबात मी जसे ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ते जबाब त्यांनी घेतला नाही किंवा घेतलाही असेल तरी किरकोळ कलम लावून त्या राष्ट्रवादीच्या गुंडांना नोटिसा देऊन सोडण्यात आलं. अतिशय प्राणघातक हल्ला, जीवे मारण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला असताना सुद्धा मला आणि माझ्या सहकाऱ्यांना त्यांनी मारलं, तरीही त्या लोकांवर कसलीही कारवाई होत नाही. किरकोळ कलम लावून त्या लोकांना सोडून देण्यात येतं आणि त्यातला मुख्य आरोपी जो आहे सूरज चव्हाण, त्याला तर रात्री मध्यरात्री पहाटे बोलवून घेऊन जावयासारखं टेबल जामीन तात्काळ दिली जाते. तो रात्री पहाटे येतो काय, पहाटे निघून जातो काय. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या आरोपींना पकडण्यासाठी लातूर पोलिसांनी तीन पथकं रवाना केलेले आहेत. तीन पथकं रवाना केलेले असताना मग तो आरोपी शरण कस काय आला म्हणून तुम्ही सांगता, पोलिसांना शरण आला म्हणून सांगतात. हा सगळा बनाव होता.
सरकार आणि लातूर पोलीस प्रशासन हे संपूर्णपणे त्या गुंडांना पाठीशी घालतंय, हा आमचा सरळ सरळ आरोप आहे. मी आता न्याय कुणाला मागायचा? अतिशय वाईट पद्धतीनं माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्यांनी हल्ला केला. आमची चूक काय होती? मी मला स्वतःला कुठे नोकरी द्या, पैसे द्या, राशन पाणी द्या म्हणून त्या ठिकाणी निवेदन घेऊन घेऊन गेलेलो नव्हतो. राज्याच्या हिताचा व्यक्ती त्या पदावर बसला पाहिजे ही भूमिका आमची असताना मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय वाईट पद्धतीनं मारण्यात आलं. आता माझ्यासमोर एकच पर्याय उरलेला आहे. जर लातूर पोलीस प्रशासनाकडून मला न्याय मिळत नाही, आता दोन दिवसापासून मला सांगतात पूर्वनी जबाब घेऊन नोंदवून तुमचं जे काय म्हणणं आहे त्या पद्धतीने गुन्हा दाखल करू, अद्यापही माझ्याकडे पोलीस यायला तयार नाहीत. शेवटी मला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाच जाऊन विचारायचं आहे की दादा, आमचं चुकलं काय? तुमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला आम्ही निवेदन देऊन काय चूक केली जे की आम्हाला मरेपर्यंत मारलं, एखाद्याचा जीव गेला असता, अतिशय अमानुष त्या ठिकाणी आम्हाला मारहाण करण्यात आली, आमचा गुन्हा काय? दादा, आम्हाला तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यासाठी मी आता आपली प्रेस संपल्या संपल्या मी अजित दादांना भेटायला निघालोय आणि अजित पवारांना जिथं असतील तिथं मी आता इथून निघणार आहे. वाटेत जाताना तुळजा भवानीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन मी पुढे मुंबईला निघणार आहे. मुंबईला जाऊन अजित पवारांना मी विचारणार आहे की दादा, आमचं चुकलं काय, नेमकं तुमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एवढं का मारलं, याचा आम्हाला उत्तर पाहिजे. तुम्ही केवळ त्याचा राजीनामा मागितला आम्हाला मारल्याच्या नंतर, थोड्या तरी संवेदना तुमच्यात असतील तर तुम्ही त्याला त्यावेळेसच पक्षातून काढून टाकायला पाहिजे होतं. आणखीन कुठली तरी युवा धोरण समिती त्याला समितीवर त्याला तुम्ही त्या ठिकाणी शासकीय पदावर तो आहे, कुठंतरी राज्यातलं जे शेतकऱ्यामध्ये संताप तयार झाला तो तुम्ही निवडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे. मला न्याय पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या पोरावर तुम्ही हल्ला केला, त्यासाठी मी आता ही पत्रकार परिषद संपल्या संपल्या मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
अजितदादांच्या पक्षानं तुम्ही आंदोलन केल्यानंतर तुम्हाला बेदम मारहाण केलेली आहे आणि तुम्ही त्याच अजितदादांना आता भेटायला जाणार आहात, ते तुम्हाला भेटतील असं वाटतंय का?
अजित पवार भेटतील असं आम्हाला वाटतंय. त्याचं कारण असं आहे, पक्षाच्या अध्यक्षाला त्या समोर ही प्रदेशाध्यक्षाच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत. माझं अजितदादांना नम्र आव्हान आहे, दादा तुम्ही सुनील तटकरेंनाही त्या ठिकाणी बोलवा माझ्या समोर. मी काय असंवैधानिक त्यांच्यासोबत व्यवहार केला त्या दिवशी आणि असंवैधानिक व्यवहार केला म्हणून मला त्या लोकांनी मारलं. एक शब्द जर मी चुकीचा बोलला असेल तर मी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये पत्ते टाकून कुठं आंदोलन होत नसतात, पत्ते टाकण्यामध्ये लोकशाहीचं आंदोलन असतं का, असं राष्ट्रवादीचं आणि तटकरेंच्या पक्षाचं म्हणणं आहे.
लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये विधिमंडळात कृषी मंत्र्यांना पत्ते खेळणं संवैधानिक आहे? आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केले साहेब. तुमचा मंत्री सभागृहात पत्ते खेळतोय, तुम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाहीत.